आज मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग नऊशे पासष्ट डी डी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ गावापर्यंत जाणारा दोन हजार अठरामध्ये डिक्लेअर झाला आणि गेले सात वर्ष या महामार्गाचं बांधकाम अत्यंत निकृष्ट आणि ढिसाळ नियोजनासारखं चालू आहे. त्या संदर्भामध्ये या संघर्ष समितीने संबंधित यंत्रणेकडे, तहसीलदारांकडे पत्रव्यवहार केलेला होता आणि ते काम सुरळीतपणे चालू व्हावं यासाठी त्यांनी पाठपुरावा केलेला होता. परंतु प्रशासनाने, अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे इथं सांगायला, प्रशासनाने पूर्णपणे या विषयाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज संघर्ष समितीला इथं उपोषण करण्याची वेळ आली आहे. आणि त्या उपोषणासाठी आम्ही देखील या रस्त्याच्या संदर्भात भूसंपादन हा विषय घेऊन मंडणगड तालुका शेतकरी संघर्ष समिती जी आमची आहे, या शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने भूसंपादनाबाबत न्यायालयात देखील याचिका दाखल झालेली आहे. न्यायालयातली याचिका प्रलंबित आहे. परंतु या रस्त्याच्या बांधकामाच्या बाबतीत देखील जे ह्यांचं म्हणणं आहे त्याच बाबतीत आम्ही देखील या लढ्यामध्ये आहोत. आणि आज या ठिकाणी आम्ही सगळे संघर्ष समितीचे पदाधिकारी या उपोषणाला बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी आज इथे हजर आहोत. प्रशासनाने याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा आणि नुसता तोडगा काढू नये तर प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी व्हावी, ही आमची त्यांच्याप्रमाणेच आग्रही मागणी आहे. संपूर्ण बसलेल्या उपोषणकर्त्यांना आमचा बिनशर्त पाठिंबा आहे, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव आंबडवे तिथपासून पंढरपूरपर्यंत जो हा रस्ता मार्गक्रमण चालू आहे, गेले कित्येक वर्ष नुसतं लोकांना होतोय होतोय असंच आहे. खड्ड्याची तर परिसीमा झालेली आहे. म्हणजे सर्वसामान्य मोटरसायकलवाला कुठे फेकला जाईल याचाही पत्ता लागणार नाही. तर शासनाने आता हे जे उपोषण करायची वेळ आली पंधरा ऑगस्टला सुद्धा, तर शासनाने या गोष्टीकडे पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे आम्ही संपूर्ण मंडणगड तालुका व्यापारी संघटना यांना पाठिंबा देत आहोत. त्याचप्रमाणे आज जो आंबेतचा ब्रिज आहे हा सुद्धा लवकरात लवकर त्यांनी नवीन ची मान्यता घ्यावी असं आमचं म्हणणं आहे. कारण या पुलाचं काही खरं वाटत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त लवकरात लवकर हा काम व्हावा. संपूर्ण व्यापाऱ्यांचं याच्यामध्ये मरण झालेलं आहे, तरी शासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन हे करावं. म्हणजे व्यापारी संघटनेनं आपली दुकानं बंद करून इथे बसायची वेळ आणून देऊ नका, एवढंच शासनाला विनंतीपूर्वक सांगणं आहे.
थांब ना, लगेच चालू करू नको.
आज मंडणगड तालुका संघर्ष समिती मार्फत अमरण उपोषण राष्ट्रीय महामार्गाच्या ज्या कामाबद्दल चालू आहे, त्याबद्दल आदेश भाऊ तुम्ही काय सांगाल?
मंडणगड तालुका संघर्ष समिती या समितीच्या वतीनं या समितीचे अध्यक्ष अरविंद येलवे आणि सरचिटणीस रोशन राजविलकर या दोघांनी या समितीच्या माध्यमातून बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळगाव आंबवडे ते राजवाडी हा जो महामार्गाचं काम चालू आहे, काम चालू असताना जे जे अडथळे आलेले आहेत, मग ते रस्त्याचे उत्कृष्ट बांधकाम असेल, अतिवृष्टीमध्ये झालेले नुकसान असेल आणि वारंवार दगडी दरडी कोसळण्याचं जे प्र काम चालू आहे, सत्र चालू आहे, ह्या सगळ्या भौगोलिक परिस्थितीची जाणीव असताना सुद्धा ज्या पद्धतीनं काम होणं गरजेचं होतं त्या पद्धतीनं चांगल्या दर्जाचं काम झालेलं नाही. आणि म्हणून या संघर्ष समितीने पत्रव्यवहार करून सुद्धा त्या पत्रव्यवहाराकडे गांभीर्याने न पाहता नेहमीप्रमाणे कोकणातल्या ह्या एका चांगल्या प्रोजेक्ट दुर्लक्ष करण्याचं काम प्रशासनाने केलेलं आहे आणि त्यांना जाग आणण्यासाठी या मंडणगड तालुका संघर्ष समितीने जे आमरणाचं उपोषण हे जे पाऊल उचललेलं आहे त्या त्यांच्या आंदोलनाला मी मंडणगड तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि नगरपंचायत मंडणगड किंबहुना तालुक्यातला एक नागरिक या नात्याने सुद्धा जाहीर आम्ही पाठिंबा देतोय. आणि ह्या आंदोलनाला या तालुकावासियांनी, इथले व्यापारी असतील, इथले पालक असतील, इथले विद्यार्थी असतील, इथले रहिवासी असतील, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांनी सुद्धा पाठिंबा देऊन हा जो महामार्गाचं काम चांगल्या पद्धतीने लवकर लवकर कसं होईल यासाठी या संघर्ष समितीला ताकद देण्याचं काम करूया. आणि आपण पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा याची आपण दखल घेतली आहे त्याबद्दल सुद्धा मी आपल्या विशेष या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मंडणगड तालुका संघर्ष समिती गेले अनेक दिवस राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा पाठपुरावा करत आहे आणि हा पाठपुरावा करत असताना संबंधित अधिकाऱ्यांकडे चर्चा करून त्यांना त्या रस्त्याची पूर्णपणे दखल घ्यावी अशी आम्ही मागणी केली. संबंधित ठेकेदार त्या रस्त्याची पाहणी करण्यासाठी आमच्यासोबत आले. दाखवलेली कामं त्यांनी अद्याप कोणत्याही प्रकारची केलेली नाहीत. मग ते रस्त्याला खड्डे असतील, रस्त्याला गेलेले तडे असतील किंवा अंतर्गत जाणारे जे रस्ते आहेत त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात खडी टाकून ठेवलेली आहे आणि ह्या गोष्टीचा त्रास इथल्या सामान्य जनतेला होत आहे. जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यासाठी संबंधित ठेकेदारांनी या कामाकडे ब ब चांगल्या प्रकारे पाहून हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल आणि हे आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या पूर्ण करतील अशी त्यांच्याकडे एक अपेक्षा आहे. परंतु अद्याप कोणत्याही प्रकारचं याच्यावरती त्यांनी काम केलं नसल्या कारणाने आम्हाला आज उपोषण करण्याची वेळ आलेली आहे आणि जोपर्यंत ते का काम आमच्या मनाप्रमाणे होत नाही तो प्र तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार असे आम्ही त्यांना ग्वाही देतो.
ठेकेदाराकडून तुम्हाला आतापर्यंत काय सांगण्यात आलं?
ठेकेदाराने आम्हाला रस्त्याला पडलेले खड्डे आम्ही लवकरात भरू आणि त्यांनी मा गेल्या वर्षाचे काही आम्हाला फोटोग्राफ दिले. काल आमची तहसीलदार साहेबांसोबत जी बैठक झाली त्या बैठकीत त्यांनी ते आम्हाला पत्र दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही काम अर्ध चांगल्या प्रकारचं केलेलं आहे आणि त्याची त्यांनी फोटोग्राफी दाखवली आम्हाला की आम्ही हे फोटो आहेत आमच्याकडे काम पूर्ण केल्याचे. पण ते फोटो पाहिल्याच्या नंतर त्याच्यातून एक गोष्ट लक्षात आली की हे फोटो पावसाच्या आधीचे फोटो आहेत, ज्या जिथून पाऊस चालू झाला आहे, पावसाच्या तिथून दरडी कोसळणं चालू आहे, रस्त्यावरती पाणी वाहणं चालू आहे, रस्त्याला तडे जाणे चालू आहे आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती ॲक्शन घेतले आणि ते फोटो दाखवतो हे गेल्या वर्षाचे फोटो आहेत. म्हणजे ठेकेदार या प्रकारे इथल्या जनतेची आणि सगळं आमच्या नागरिकांची एक दिशाभूल करण्याचं काम ह्या ठेकेदारांकडून होत आहे आणि संबंधित अधिकारी सुद्धा जे आहेत ते सुद्धा अशा ठेकेदारांना सहकार्य करतात असं आमच्या निदर्शनात येत आहे.